सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
होतं की जरांगे पाटलांना मुंबईमध्ये यायची वेळ पडणार नाही, मात्र आजपासून त्यांचा मुंबईकडे कूच सुरू होते. खरं तर आजपासून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होते, उपोषणाला सुरुवात होते.
काही वेळातच सुरू होतात.
नाही, आता आम्हाला असं वाटलं होतं की अनेक जण जाऊन प्रयत्न करतोय, विशेषतः प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आमदार किंवा गिरीश महाजन साहेब, अनेक मंडळी की जे आता OBC दाखले जे कुणबीत निघालेले आहेत ते 54 लाख लोकांना देण्याची सुद्धा प्रक्रिया सरकारने सुरू केलेली आहे. फक्त सगळे सोयरे ह्याच्यामध्ये थोडं अडकलेलं होतं, त्यामध्ये बरंचसं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं अजूनही समाधान त्यांना व्हायला काही वेळ लागणार नाही, होईल त्यांचं समाधान.
जरांगेंची प्रकृती ठीक नाही तरी देखील आज चालत चालतच ते उपोषण देखील करणार आहेत. मुंबईमध्ये येऊन खरं तर उपोषणाला सुरुवात करणार होते, मात्र ते चालत जात असताना आता उपोषणाला सुरुवात.
नाही, वास्तविक अशा पद्धतीने त्यांनी करू नये, कारण मुळातच मागच्या उपोषणामुळे त्यांची तब्येत बिघडलेली आहे. मला वाटतं त्यांनी ते रिस्क घेऊ नये आणि मला वाटतं शासन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे, त्यावर विश्वास ठेवावा.
पण सरकारनं दिलेले शब्द पाळले नाहीत म्हणून जरांगे पाटलांवर हे आज वेगळी वेळ आहे असं शरद पवार आज प्रेसमध्ये म्हटले.
अनेक वेळेला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि जे जाणारं शिष्टमंडळ आहे त्याने समजावून सांगितलं होतं. की